Welcome to Dhanesh Deepali YouTube चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज सोमवार उपवास असल्यामुळं दीपू स्पेशल काय बनवल्या बघायचं आहे. मला पण एक्सायटेड आहे. सकाळपासून मी पण बाहेर होतो आणि दीपू जॉबला गेलेली, मग दीपू पण आलेले आहे. आता काय स्पेशल बनवल्या बघूयात आपण. दीपू, आज स्पेशल काय बनवले सांगशील मला?
हम्म. हो,
तयार आहे का नाही?
बनवाले.
बनवा लागलीस तू? ये की मग बघूया किचन मध्ये काय बनवा लागलीस, जरा दाखव मला काय स्पेशल आहे. दाखव काय स्पेशल आहे.
काय चपाती बनवल्यात,
हा,
आमटी बनवली, भात, आता कोबीची भजी बनवणार.
ओके. कोबीचं भजी,
हो.
वाव. चपाती आणि काय ही कशाच कागद घेऊन आलीस ग तू दीपाली?
<laughs> बर्गरचा.
हा, बर्गरचा होय?
हो.
म्हणजे असा पण उपयोग होऊ शकतो का त्याचा?
मग वेस्ट का घालवायचं?
ओके, दाखव मला जरा भजी कसं तळतेस
हो.
बघूया. तेल गरम आहे ना?
तेल गरम झाले.
कुरकुरीत व्हायला पाहिजे.
कुरकुरीतच होणार.
वा, असं कोल्हापूरमध्ये बनवत होतीस का घरी?
<laughs> नाही.
मग खूप काय मुंबईमध्ये लग्न झाल्यानंतर शिकलेले दीपू, आधी काय करत नव्हती, काहीच करत नव्हती.
<laughs> मी काहीच करत नव्हते. आई तर पुढ्यात भेटत
जसं हॉस्टेल होती तसं हॉटेलमधनच घेऊन येत होती.
नाही. हॉस्टेलला असल्यापासून बनवाय शिकलेली माझं मी.
वाव, मस्त, सुपर. यावं सगळं गोष्टी शिकलेलीस तू आता.
चांगलं आहे, आवडते मला, असं काय नाही.
छान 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 मला करून घालती, मस्त वाटतंय मला पण. बघू शकता इकडे मस्तच. मी अर्धा तास झाला वाट बघत आहे की कधी ती भजी तळणार आणि मी कधी खाईन.
होय का? हा हा. कोबीची भजी करणार आहे म्हणलं असं तोंड केले वा.
अगं वाकड तोंड केले, मी कधी खाल्लंच नाही ना ते.
मंचुरियन खाल्ला का नाही?
हा,
मंचुरियन खाल्ल्यास तसंच लागतं.
मंचुरियन खाल्लंय तसंच लागतंय, पण हे डाळीचं पीठ असल्यामुळे थोडंसं चव वेगळं असणार आहे ना आपला.
डाळीचं नाही, मी गव्हाच्या पिठाचं बनवलंय.
गव्हाचं पिठाचं आहे होय?
हम्म.
मला वाटलं ते मग ते रबरासारखं होणार नाही
सॉफ्ट कुरकुरीत पण होणार की.
होय का?
हो.
बघूयात कसं होत्यात, मी खाऊन बघणारच आहे कसंही मला खायला भेटणारच आहे, होय का नाही?
कुरकुरीत अजून व्हाय होण्यासाठी तांदळाचं पीठ लागतं त्याला घालावं.
तांदळाचं पीठ लागतं का?
हम्म. आणि मंचुरियन वाले मैदा वगैरे घालतात. हेल्दी घाल, आपण हेल्दी म्हणून गव्हाचं पीठ घातलेलं.
ओके,
मैदा बी चांगला नसतो, हेल्दी नसतो.
शरीरासाठी.
हेल्दी नसते म्हणून आपण मैद्याचं पीठ खायचं नाही, तर गव्हाचं पीठ खायचं आहे, लक्षात घ्या सगळेजण.
म्हणून मी गव्हाचं
दीपाली रेसिपी स्पेशल व्हिडिओ सगळेजण बघत जावा.
कोबीची भजी.
छान छान प्रत्येक तुझं ना, मला एक सांग, माझा रेग्युलर व्हिडिओला एवढं वेव येत नाही, पण तुझं रेसिपीच्या व्हिडिओला मात्र सगळेजण असं डोळे वटरून बघतात.
हम्म. होय ना, मनापासून करते ना <laughs> म्हणून.
होय ना? म्हणजे चांगली सुगरण म्हणायचं.
सुगरण काय नाही अजून,
हम्म, अजून अजून काय नाही, अजून काय आता
अजून मुरल्यावर सुगरण.
मुरल्यावर अजून मुरायचं आहे. तर कंटिन्यू सांग, आम्ही व्हिडिओमध्ये असं जास्त बोलतोय असं आहे की सगळं सांगावं लागतंय ना, आहे का नाही? आमचं नवीन चॅनल असल्यामुळं सगळ्यांना जरा समजून घेत जावा, होय का नाही?
हो, हे बघा.
होय का नाही? आणि रेसिपी तुम्हाला कुठलं कुठलं खायची इच्छा असते सांगा, दीपूकडनं मी तयार करून घेतो, होय का नाही?
बोल, चालेल.
बघू, ऑइल फ्री, वा सुपर आणि डुप्पर, मस्तच,
ऑइल फ्री, मैदा वगैरे जास्त तेल वळून घेतो ना.
होय ना?
हम्म. या खायला सगळ्यांनी.
ओके, आता ह्यामध्ये चारच आहेत ग.
खाऊन बघा की. अजून करते ना.
बघतो ना, थोडंसं थंड होते एकदम, भाजायला व्हायला नको, होय का नाही?
हम्म.
ओवा घालायचं विसरलेली होती, आता ओवा घालणार आहे.
ओवा घातलाय मी, थोडासा सोडा
मग सोडा घालायचा, फुगायला पाहिजे का?
कमी पडलाय.
ओके, दाखव मला पण, मला पण दाखव, बघूया.
लगेच हे होतं ना ते थोडस दाखवते.
सुपर डुपर व्हायला पाहिजे.
होणार की. जी करायचं तर एकदाच करायचं आणि सुपरच करायचं, <laughs>
ओके ओके, मी तोपर्यंत खाऊन बघतो कसं झालेलं आहे.
चांगलंच करायचं.
पीठ व्यवस्थितपणे पीठ व्यवस्थितपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
केलं
ह्याच्यापेक्षा नेक्स्ट मी आता सगळ्यांना अनाउन्समेंट करणार आहे, नेक्स्ट ज्यावेळी दीपू कोबीचा पराठा बनवते, वा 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 वा, मस्त लुसलुशीत मऊ मऊ होतात, ते पण खायचंय मला, तर ते पण आम्ही
हाताने केलं तर चांगलं. हम्म. कोबीची भाजी कुणाला सहसा जास्त आवडत नसते ती, त्यापेक्षा असे पदार्थ बनवून खाल्लेले चांगले. ह्याच्या वड्या पण छान होत्या, जशा कोथिंबीरच्या वड्या करतो ना आपण तशा कोबीच्या वड्या.
ओके हां
वा वा, काय खाशीला तुम्ही कुरकुरीत.
होय ना?
हम्म.
मी खाऊन बघतो कसं झालेलं आहे,
हो चालेल,
मग सगळ्यांसोबत शेअर करायला बरं, होय का नाही?
या चालेल, खा.
तर आम्ही आता खाऊन बघूया, दीपू तयार केलेलं आहे मस्तपैकी स्पेशल कोबीचं भजी, बघूया कसं आहे.
एक नंबर आणि खूप छान, अप्रतिम. आता दीपूला जाऊन सांगायला पाहिजे कसं झालेलं आहे.
आवडलं नाही वाटतं.
आवडलेलं आहे, दाखवतो की तुला.
खरं सांगा.
सुपर झालं दीपू.
खरंच काय?
हम्म मनापासून सांगतोय तुला मी, खूप मस्त झालेलं आहे.
मनापासून? होय. मग केलेलं असं काहीतरी क्रेडिट भेटलं.
केलेलं क्रेडिट म्हणजे काय, खूप मस्त बनवलेलं आहे. Thank you so much Deepu आणि सगळ्या आमच्या ऑडियन्सना. असं नवीन नवीन रेसिपी मला पण करून दे आणि सगळ्यांसोबत शेअर कर.
रेसिपी बघण्यासाठी देणार. हो, नक्की.
Thank you.
So much.